झी मराठी वाहिनीच्या TRPमध्ये आता दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीच्या सगळ्याच मालिकांच्या TRPमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ पाहायला मिळाली आहे. समर आणि स्वानंदीच्या लग्नाच्या सिक्वेन्समुळे वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने टॉप 2चं स्थान मिळवलं आहे. तर देव माणूस मधला अध्याय या मालिकेने पुन्हा एकदा टॉप 5मध्ये आपलं स्थान पक्कं केलं आहे. चला तर मग जाणून घेऊया या आठवड्याचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा सविस्तर TRP report. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप 8 मालिका. नंबर 8 वरती आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका 2.1च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या रेटिंगमध्ये 0.1ने वाढ झाली आहे. तर नंबर 7 वरती आहे तुला जपणार आहे ही मालिका 2.3च्या रेटिंगसह. मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील 0.1ने वाढ झाली आहे. तर नंबर 6 वरती आहे पारू ही मालिका 2.8च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये 0.1ने वाढ झाली असली तरी मालिकेने तिचं टॉप 5मधलं स्थान गमावलं आहे. मागील आठवड्यात पारू ही मालिका टॉप 5 वरती होती. तर नंबर 5 वरती आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका 2.9च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत देव माणूस या मालिकेच्या TRPमध्ये 0.2ने वाढ झाली आहे आणि मालिकेने पुन्हा एकदा टॉप 5मध्ये स्थान पक्क केलं आहे. मागील आठवड्यात देवमाणूस मालिकेने तिचं टॉप 5चं स्थान गमावलं होतं, मात्र पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करत देवमाणूस ही टॉप 5मध्ये पोहोचली आहे. तर नंबर 4 वरती आहे तारिणी ही मालिका 3.2च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील 0.2ने वाढ झाली आहे. तारिणी या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. दिवसेंदिवस तारिणी या मालिकेची TRP देखील वाढत आहे. तर नंबर 3 वरती आहे लक्ष्मी निवास ही मालिका 3.6च्या रेटिंगसह. लक्ष्मी निवास मालिकेच्या रेटिंगमध्ये 0.2ने वाढ झाली आहे, मात्र मालिकेने तिचं टॉप 2चं स्थान गमावलं आहे. टॉप 2 वरून घसरून लक्ष्मी निवास ही मालिका आता टॉप 3 वरती आलेली आहे. तर नंबर 2 वरती आहे तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका 3.6च्या रेटिंगसह. समर आणि स्वानंदीच्या लग्नाच्या सिक्वेन्समुळे वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या TRPमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल 0.4ने मोठी वाढ होऊन मालिकेने टॉप 2चं स्थान मिळवलं आहे. आता येणाऱ्या दिवसात ही मालिका नंबर 1 बनते की काय हे पाहणं रंजक ठरणार आहे.
तर नंबर 1 वरती आहे नेहमीप्रमाणेच कमळी ही मालिका 3.9च्या रेटिंगसह. कमळी या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत कमळी या मालिकेच्या रेटिंगमध्ये 0.3ने मोठी वाढ झाली आहे. कमळी या मालिकेचा 3.9 हा सर्वात मोठा आत्तापर्यंतचा TRP आहे. तर हा होता या आठवड्याचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा TRP report. या टॉप 8 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या आठवड्यात झी मराठी वाहिनीच्या TRPमध्ये आणखी वाढ होणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तसेच तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या TRPमध्ये आता दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात ही मालिका नंबर 1 बनणार का हे देखील पाहणे रंजक ठरणार आहे. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे TRP report जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये कलर्स मराठी TRP report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.